उरुण ईश्वरपूर शहराचं नगराध्यक्षपद आणि पंधरा प्रभागातील तीस नगरसेवक पदाच्या जागा जिंकण्यासाठी राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे आमदार जयंत पाटील आणि युतीचे सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांच्या यांच्या नेतृत्वाखाली दोन्ही गट लढत असून या नेत्यांची प्रतिष्ठा या निवडणुकीमध्ये पणाला लागलेली आहे. आमदार जयंत पाटील यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामार्फत आनंदराव संभाजी मरगुंडे यांची उमेदवारी घोषित झालेली आहे. तर युतीमध्ये भारतीय जनता पक्षाचे विश्वनाथ डांगे हे उमेदवार आहेत. त्यामुळे नगराध्यक्षपदासाठी डांगे आणि मरगुंडे यांच्या दरम्यान थेट सरळ लक्षवेधी आणि उत्कंठावर्धक, त्याचबरोबर चुरशीची लढत होत आहे, यात काही शंका नाही. आता या नगराध्यक्षपदासाठी एम आय एमनंही उमेदवार केलेला आहे, तर शाकीर तांबोळी हे निवडणुकीच्या रिंगणात आहेत. आणखी काही अपक्ष या डांगे विरुद्ध मरगुंडे या लढतीची रंगत वाढवतील, यात काही शंका नाही. या शहरावरच्या राजकीय वर्चस्वासाठी स्थानिक पातळीवरती आमदार जयंत पाटील एका बाजूला, म्हणजे त्यांचं एकमुखी नेतृत्व राष्ट्रवादी काँग्रेसचं, आणि विरोधामध्ये आमदार सदाभाऊ खोत, निशिकांत भोसले पाटील दादा, चिमण डांगे, आनंदराव पवार, सम्राट आणि राहुल महाडिक, विक्रम पाटील यांचं सामूहिक नेतृत्व असा हा सामना आहे. यापूर्वी जयंत पाटलांचे जे विरोधक आहेत ते कधी शहर सुधार समिती, विकास आघाडी अशा आघाड्यामार्फत लढत होते. म्हणजे शहर सुधार समिती किंवा विकास आघाडी याचाच अर्थ आमदार जयंत पाटील समर्थक विरुद्ध आमदार जयंत पाटील विरोधक असा संघर्ष आजपर्यंत व्हायचा. पण अशा प्रकारच्या आघाड्या वगळून यावर्षी युतीतले जे नेते आहेत या सगळ्यांनी, या गटाध्यक्षांनी पक्षाला प्राधान्य दिलेलं आहे आणि या पक्षाला प्राधान्य दिल्यामुळे एकोणीसशे पंच्याऐंशी नंतर जवळजवळ चाळीस वर्षाच्या प्रदीर्घ कालखंडानंतर आघाड्याऐवजी नगरपालिका निवडणुकीला दोन हजार पंचवीसच्या पहिल्यांदाच एक प्रकारे पक्षीय स्वरूप प्राप्त झालेलं आहे. आणि त्यामुळे उरुण ईश्वरपूर शहरातल्या चौसष्ट हजार मतदारांचा अनुनय सुरू आहे. अजून काही जणांचे माघारी प्रक्रिया सुरू असली तरी आता दोन्ही गटांनी प्रचाराला सुरुवात केलेली आहे. आमदार जयंत पाटील यांनी मतदारसंघावरील वर्चस्वासाठी उरुण ईश्वरपूर आणि आष्टा या दोन शहराच्या निवडणुकीसाठी पूर्ण वेळ दिला आहे. नगराध्यक्षपदाचे उमेदवार, प्रभागातील उमेदवार निश्चित करून प्रचार यंत्रणा गतिमान केलेली आहे. आमदार जयंत पाटील यांच्याकडे असलेलं प्रभागनीय निहाय कार्यकर्त्यांचं मोहर, आमदार जयंत पाटील यांची प्रतिमा याचा आधार घेत तसं इस्लाम ईश्वरपूर आणि आष्टा या दोन्ही शहरामध्ये राष्ट्रवादी काँग्रेसनं प्रचाराला सुरुवात केली आहे. आष्ट्यामध्ये माजी आमदार विलासराव शिंदे यांचे सुपुत्र विशाल शिंदे हे ह्या राष्ट्रवादीचे उमेदवार आहेत, तर युतीचे उमेदवार प्रवीण माने अशी तिथंही चुरशीची लढत होत आहे. जयंत पाटील समर्थकांच्याकडून प्रचारासाठीचे जे मुद्दे आहेत त्यामध्ये प्रामुख्यानं शहराचा विकास, राजकीय गुन्हेगारीकरण, गुंडगिरीचा वरचष्मा आणि उमेदवारांची प्रतिमा या मुद्द्यावरती प्राथमिक टप्प्यामध्ये प्रचार सुरू आहे. आता त्यात पण दोन हजार सतराच्या निवडणुकीमध्ये आमदार जयंत पाटील गटाचे नगराध्यक्षपदाचे उमेदवार ईश्वरपूर शहरामध्ये पराभूत झालेले होते आणि त्यावेळेला विकास आघाडीचे निशिकांत भोसले पाटील दादा हे विजयी झालेले होते. तेव्हा हा जो पराभव आहे हा जयंत पाटील गटाला वेदनादायी आहे आणि त्याचा सण त्यांच्या मनामध्ये आहे. त्यामुळे ह्या पराभवाचा वचपा काढायचा या जिद्दीनं जयंत पाटील आणि त्यांचे सहकारी सज्ज झालेले आहेत. त्यामुळे जयंत पाटील मंत्री असताना त्यांच्या कार्यकाळात झालेली शहरातली विकास कामं आणि हा विकास पुन्हा गतिमान करण्यासाठी आम्हाला संधी हवी असा त्यांचा सूर आहे. तर विरोधकांच्या काळात जी कामं झाली त्या कामांचा पंचनामा म्हणजे तशी एक पुस्तिका त्यांनी वाटप सुरू केलेली आहे. त्यामध्ये विरोधकांच्या विकास कामांच्या दर्जावरती भाष्य करण्यात आलेलं आहे. आता जयंत पाटील गटामध्ये जयंत पाटलांचं एकमुखी नेतृत्व आहे, त्यामुळे प्रचार यंत्रणा तशी गतीनं सुरू आहे. आता या राज्यपातळीवरची महाविकास आघाडी आहे त्यातली काँग्रेस या निवडणुकीमध्ये राष्ट्रवादीबरोबर आघाडी करायला तयार होती, पण गालठाण कारभारामुळे काँग्रेसची एबी फॉर्म वेळेत आली नाहीत. त्यामुळे काँग्रेसच्या काही कार्यकर्त्यांनी अपक्ष अर्ज दाखल केलेले आहेत. त्यामुळे राष्ट्रवादी हा एकमेव पक्ष, कारण मित्रपक्षामध्ये दुसरे उबाठा गटाचे एक नगरसेवक होते, त्यांनी विरोधी गटामध्ये प्रवेश केलेला आहे. त्यामुळे महाविकास आघाडी जी राज्यपातळीवरची आहे ती वास्तवात उरुण ईश्वरपूर शहरामध्ये आमदार जयंत पाटील यांच्या नेतृत्वाखालचा राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गट हाच इथे पक्ष म्हणून लढतो आहे असं यांचं चित्र आहे. तर दुसऱ्या बाजूला युतीचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार म्हणून ज्येष्ठ नेते अण्णासाहेब डांगे यांचे सुपुत्र विश्वनाथ डांगे यांच्या नावावरील युतीतील घटक पक्षांचं एकमत झालं. मात्र प्रभागनिहाय उमेदवार ठरवताना, कारण युतीकडे हे सामूहिक नेतृत्व आहे, त्यामध्ये निशिकांत भोसले पाटील दादा, आनंदराव पवार, विक्रम पाटील, राहुल आणि सम्राट महाडिक, आमदार सदाभाऊ खोत यांचं या गटनेत्यांचं नेतृत्व असल्यामुळे या गटनेत्यामध्ये आपल्या समर्थकांची वर्णी लावण्यासाठी बैठकावर बैठका घ्याव्या लागल्या आणि उमेदवारी अर्ज माघारी घेण्याच्या अंतिम दिवसा अखेर पण काही प्रभागामध्ये युती राहणार का बंडखोरी होणार हा संभ्रम सुरूच होता. आता विश्वनाथ डांगे यांची उमेदवारी घोषित व्हायला वेळ झाला असला तरी भारतीय जनता पक्षामार्फत नगराध्यक्ष पदाची उमेदवारी दाखल करणारे ते राज्यातले पहिले उमेदवार ठरलेले आहेत आणि पालकमंत्री चंद्रकांत पाटील दादा यांच्या उपस्थितीत जोरदार शक्ती प्रदर्शन करत त्यांनी उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे. या निवडणुकीच्या निमित्तानं आमदार सदाभाऊ खोत यांच्या नेतृत्वाखाली रयत क्रांती संघटनेचे दोन उमेदवार शहरात पहिल्यांदा लढत देत आहेत. त्यामुळे युतीकडे जे नेतृत्व आहे ते सामूहिक नेतृत्व आहे. अर्थात या दोन हजार चौदा पासून युती ही सत्तेत असल्यामुळे जयंत पाटलांच्या बरोबरीनं तुल्यबळ निवडणूक व्यवस्थापन कौशल्य याही गटाकडे आहे. तेव्हा या युतीचं नेतृत्व जिल्हा पातळीवरती आणि राज्य पातळीवरती म्हणावं तर महसूल मंत्री चंद्रकांत पाटील हे नेतृत्व करत आहेत. त्याने अगदी प्रचाराच्या सुरुवातीलाच शहराच्या विकासासाठी भुयार गटार योज भुयारी गटार योजना आणि चोवीस बाय सात पाणी पुरवठा योजनेसाठी भरपूर निधी देण्याचं आश्वासन दिलेलं आहे. आणि केंद्र आणि राज्य सरकारच्या डबल इंजिन सरकारला स्थानिक स्वराज्य संस्थेत साथ हवी असा त्यांचा पवित्रा आहे. तेव्हा सत्तेच्या काळामध्ये केंद्र आणि राज्य सरकारनं केलेली जनहिताची कामं, नगरात लोकनियुक्त नगराध्यक्ष निशिकांत भोसले पाटील यांच्या कारकिर्दीमध्ये केलेली कामं हा त्यांचा प्रचाराचा मुद्दा आहे. त्याचबरोबर इस्लामपूर शहराचं उरुण इस्लामपूर हे केलेलं नामकरण जे आहे तोही मुद्दा आहे. आणि तिकडे राष्ट्रवादीने विकास कामांचा पंचनामा केला तर त्या पंचनाम्याचं पोस्टमार्टम करणारी पुस्तिकाही निशिकांत पाटील यांनी तयार केलेली आहे. आमदार जयंत पाटील यांच्या कार्यशाली कार्यशैलीवरतीही त्यांच्या टीकेचा रोख आहे. म्हणजे उरुण ईश्वरपूर शहरामध्ये एकूण पंधरा प्रभाग आहेत, म्हणजे तीस नगरसेवक निवडायचे आहेत. याचाच अर्थ बहुमतासाठी सोळा नगरसेवक हा मॅजिक नंबर आहे. आणि दाखल झालेले जे अर्ज आहेत ते एकशे सत्याऐंशी आहेत. याचा अर्थ असा आहे की काही प्रमाणामध्ये दोन्हीकडे बंडखोरी होईल किंवा अपक्ष उमेदवारांची संख्या ही बऱ्यापैकी राहील. तेव्हा भुयारी गटार आणि चोवीस बाय सात पाणी योजना हे मुद्दे शहराच्या राजकारणामध्ये गेली दहा पंधरा वर्ष सातत्यानं चर्चेच्या केंद्रस्थानी आहेत. या निवडणुकीचं वैशिष्ट्य म्हणजे पहिलं ठळक वैशिष्ट्य सांगायचं झालं तर ते असं आहे की पूर्वीच्या ज्या आघाड्या असायच्या त्या आघाड्याऐवजी या निवडणुकीला पक्षीय स्वरूप दोन हजार पंचवीसच्या निवडणुकीला आलेलं आहे. त्यामुळे अर्थात युती काय किंवा आघाडी काय हे करणं म्हणजे ह्यांचं स्वरूप हातात हात आणि पायात पाय असं बऱ्याच वेळा स्थानिक पातळीवरती घडतं. पण या निवडणुकीमध्ये आमदार जयंत पाटील यांचं नेतृत्व यशस्वी होणार का युतीचं सामूहिक नेतृत्व जिंकणार हा उत्सुकतेचा प्रश्न आहे. अलीकडे निवडणुका ह्या सोशल मीडियामध्ये देखील गाजत राहतात, त्याप्रमाणे ही निवडणूक देखील सोशल मीडियामध्ये गाजत आहे. बहुतेक सगळ्या उमेदवारांचा सोशल मीडियामध्ये प्रचार सुरू आहे. अर्थात मतदार मात्र काल जे प्रश्न विचारत होते तेच प्रश्न आजही विचारत आहेत. आमच्या रस्त्यांचं काय, आमच्या गटारीचं काय, आमच्या पिण्याच्या पाण्याची सोय काय, आमच्या विजेची सोय काय, उपनगरामध्ये ह्या नागरी सेवांच्या सुविधा ह्या तशा गंभीर आहेत. अर्थात या क्षणी मतदार राजा जो आहे हा त्यानं एक व्यावसायिक हसू कमावलेला आहे. त्यामुळे येईल त्या उमेदवाराचं मनापासून स्वागत होते. ज्या उमेदवाराकडे भोजनावळ असेल त्या भोजनावळीला वळीला देखील मतदार आवर्जून उपस्थित राहत आहेत. कारण पु ल देशपांडेने विंदा करंदीकरांची एक कविता आहे, माझ्या मना बंद दगड. त्या कवितेचं विडंबन करताना असं म्हटलेलं आहे की माझ्या मना हान रगड, हा रस्ता फुकट आहे, फुकट आहे शिरापुरी. इथेही मतदार मागे नाहीत. पण एक गोष्ट नक्की आहे की नेत्यांची प्रतिष्ठा पणाला लागलेली ही जी निवडणूक आहे, म्हणजे राज्य पातळीवरचा विचार केला तर आमदार जयंत पाटील विरुद्ध पालकमंत्री चंद्रकांत पाटील आणि स्थानिक पातळीवरचा विचार केला तर आमदार जयंत पाटील यांच्यासाठी मतदारसंघावरच्या वर्चस्वासाठी ईश्वरपूर आणि आष्टा या दोन्ही शहरावरती वर्चस्व मिळवणं गरजेचं आहे. तसंच त्या विरोधातले जे सामूहिक नेतृत्व करीत आहेत त्यांनाही विधानसभा मतदारसंघावरच्या वर्चस्वासाठी या दोन्ही नगरपालिका जिंकणं हे गरजेचं आहे. म्हणजे राज्य पातळीप्रमाणेच इथे ईश्वरपूर शहरामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस विरोधी युती अशी असं जे समीकरण आहे ते इथं आघाडीला आलेलं दिसतंय. मात्र उमेदवारीसाठी ज्या मारामाऱ्या हा दीर्घकाळ चर्चेचा विषय आहे. या उमेदवारीच्या आग्रहापोटीच युतीकडचे विजय कुंभार, महेश पाटील, एल एन शहा या युतीच्या नेत्याने आमदार जयंत पाटील गटात प्रवेश करून उमेदवारी देखील पटकावलेली आहे. तर प्रतिभा पाटील, शकील सय्यद, प्रतिभा शिंदे या विधानसभा निवडणुकीत आमदार जयंत पाटील समर्थकांनी युतीकडे प्रवेश केलेला आहे. यापैकी शकील सय्यद आणि प्रतिभा पाटील यांना युतीतून उमेदवारी देखील मिळालेली आहे. या निवडणुकीच्या तोंडावर झालेल्या पक्षांतरांना मतदार कसा प्रतिसाद देतात हा पाहणं हे देखील उत्सुकतेचा विषय आहे. शासनामार्फत, प्रशासनामार्फत, नगरपालिका प्रशासनामार्फत शहरभर मतदार जागृती अभियान सुरू आहे. अर्थात शहरातले हे जे चौसष्ट हजार मतदार आहेत हे येणाऱ्या दहा बारा दिवसामध्ये झालेल्या प्रचारानंतर आपला जो कल आहे तो आमदार जयंत पाटील यांच्या बाजूने देतात की युतीच्या सामूहिक नेतृत्वाला देतात, म्हणजेच आनंदराव मुलगुंडे विजयी होतात की विश्वनाथ डांगे विजयी होतात, या प्रश्नाचं उत्तर दोन डिसेंबरला मतपेटीतूनच मिळणार आहे.